सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक नववा, त्यामध्ये आपण आज समास सहावा शिकणार आहोत. या समासाचं नाव आहे गुणरूप निरूपण. गुणरूप निरूपण या समासामध्ये श्री समर्थांनी वेदांतदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या, म्हणजे वेदांताच्या दृष्टीने आणि साधनाच्या दृष्टीने एक अत्यंत मौल्यवान गोष्ट सांगितली आहे. ती अशी की या संपूर्ण चराचर विश्वाला जाणीव व्यापून आहे. सचेतन म्हणजे जिवंत प्राण्यांमध्ये जाणीव आढळते, यात काहीच नवल नाही. परंतु अचेतन म्हणजे निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा जाणीव असते असा वेदांताचा सिद्धांत आहे आणि सर्व संतांचा अनुभवसुद्धा हाच आहे. किंबहुना विश्वामध्ये सगळीकडे जाणीवेची संवेदना येईल, विश्वामध्ये सगळीकडे जाणीवेची संवेदना येईल असे सूक्ष्म मन तयार करणे हाच परमार्थ साधनेचा प्राण आहे. ज्ञानीपुरुष सांगतात की सारे विश्व नाम आणि रूपाने भरलेले आहे. प्रत्येक वस्तूला नाम आणि रूप अशा दोन बाजू असतात. रूप म्हणजे वस्तूचे बाह्य अंग, त्याला बहिरंग असे सुद्धा म्हणतात, आणि ते पंचभूतांचे विणलेले असते. प्रत्येक वस्तूचे बाह्यरूप हे पंचभूतांचे विणलेले असते आणि त्या वस्तूचे नाम म्हणजे अंतरंग असते. ते जाणीवमय अंतरंग जाणीवमय, सूक्ष्म आणि शक्तिमान असते. वस्तूच्या रूपामध्ये बदल होतो पण नामामध्ये बदल होत नाही. अचेतन वस्तूंमध्ये जाणीव असते पण ती सुप्त अवस्थेमध्ये असते, तर सचेतन वस्तूंमध्ये जाणीव जिवंतपणे आपल्याला अनुभवाला येते.
जाणीवेतून जिवंतपणा आणि जिवंतपणातून मन प्रगट होते. वस्तूला किंवा प्राण्यांच्या शरीराला ही जाणीव व्यापून राहते. त्याचप्रमाणे सबंध विश्वाला सुद्धा व्यापून राहणारी आणि धारण करणारी मोठी जाणीव असते. तिला हिरण्यगर्भ किंवा ओंकार असे म्हणतात. ऋग्वेदामध्ये असे म्हटले आहे की विश्व उत्पन्न होण्यापूर्वी हिरण्यगर्भ म्हणजे ओंकार हा एकटाच होता. तोच सगळ्या विश्वाचा स्वामी आहे, तोच सर्व विश्वाचा आधार आहे, मालक आहे. मांडुक्य उपनिषद सांगते की ओम हे अक्षर म्हणजेच सर्व विश्व आहे. आपण त्याला विश्वमन असे नाव देऊ. या समाजामध्ये समर्थांनी या विश्वमनाचे वर्णन केलेले आहे. साधनाने साधकाची जाणीव देहाच्या बाहेर पसरते, ती सूक्ष्म बनत जाते आणि सर्व जीवांच्या जाणीवेशी समरस होऊ शकते. अशा रीतीने माणसाच्या जीवाला व्यापकपणा येतो आणि तो अखेर महान आत्मा म्हणजे महात्मा बनतो. सचेतनांमध्ये जाणीव इंद्रिय गोचर असते, म्हणजे आपल्या इंद्रियांना दृष्टीस पडते, दिसते, पण अचेतनात जाणीव इंद्रियांना दिसत नाही. सचेतन प्राण्यांपैकी माणसांमध्ये जाणीवेचे निर्मळ स्वरूप आपल्याला प्रकर्षाने नजरेस पडते. ब्रह्मस्वरूप हे आकाशासारखे आहे. आकाशाला आकार नाही, तसा ब्रह्माला सुद्धा आकार नाही. निराकार आणि निर्विकार आकाशामध्ये वायूची लहर येते, त्याचप्रमाणे निर्विकार परब्रह्मामध्ये मूळ माया उदय पावते, जन्माला येते. या मूळ मायेमध्येच त्रिगुण सुप्त अवस्थेत असतात. तेथे जाणीव तो सत्वगुण आहे. त्रिगुण जे सुप्त अवस्थेमध्ये आहे तिथे जाणीव असते, तो सुप्त गुण आहे. तो सत्वगुण ज्ञानमय असतो. थोडी जाणीव आणि थोडी नेणीव असे ज्यात मिश्रण असते तो मधला रजोगुण आणि पूर्णपणे नेणीव तो तमोगुण होय. हा तमोगुण अज्ञानमय असतो.
जेथे जाणीव असते तेथे ज्ञान जन्माला येते व जेथे ज्ञान दिसते तेथे जाणीव राहते. या जाणीवेला कॉन्शियसनेस असे म्हणतात. मूळ मायेच्या पोटात सत्व, रज, तम हे तीन गुण गुप्तपणे वास करतात. गुणमाया प्रगट झाली की या तीन गुणांची साम्यावस्था म्हणजे एकरूपता भंग होते आणि ते तीन गुण व्यक्त दशेला येतात. म्हणून गुणक्षोभिणी ही त्रिगुणांना व्यक्त दशेला आणणारी आहे. गुणक्षोभिणी ही त्रिगुणांना व्यक्त दशेला आणणारी आहे असे शहाण्या माणसांनी ओळखावे. आता याच्याबाबत समर्थ आपल्याला दृष्टांत देतात. धान्याचे कणीस प्रथम बंद असते, त्यामध्ये दाणे भरलेले असतात. कणीस पिकले की ते सगळे उकलते आणि त्यातील दाणे मोकळे होतात. त्याचप्रमाणे मूळ माया आरंभी तीन गुणांनी पोटात घेऊन असते. सत्व, रज, तम या तीन गुणांना पोटात घेऊन असते. नंतर पुढे गुणमाया प्रगट होते. मग तिच्यामधून अगदी सहजपणे तिन्ही गुण बाहेर पडतात आणि ते व्यक्त दशेला येतात. मूळ माया वायुस्वरूप म्हणजे शक्तिरूप असते. मूळ मायेमध्ये थोडासा गुणांचा विकार आढळला की तिलाच गुणक्षोभिणी असे म्हटले जाते. नंतर तिच्यामध्ये सत्व, रज, तम या त्रिगुणांच्या मिश्रणाने विश्व निर्माण होण्याची क्रिया अगदी सहजपणे चालते. त्यामध्ये प्रथम साडेतीन मात्रांचा ओंकार प्रगट झाला. विश्व निर्माण होण्याची क्रिया चालताना सुरू होताना प्रथम साडेतीन मात्रांचा ओंकार प्रगट झाला. यालाच हिरण्यगर्भ, शब्दब्रह्म किंवा लोगॉस असे म्हणतात. संतांचे नाम हेच आहे. शब्द हा आकाशाचा गुण आहे. यामध्ये गर्भितार्थ आहे, तो म्हणजे वेद व शास्त्रे शब्दांच्या द्वाराच साकार होतात. पाच महाभूते आणि तीन गुण मिळून अष्टधा म्हणजे आठ प्रकारची प्रकृती होते.
ही प्रकृती म्हणजे मूळ मायेचाच विकार आहे. तिचे एक कनिष्ठ रूप आहे. ज्ञान आणि अज्ञान यांचा विचार करण्याची वेळ मूळ मायेमुळेच येते. मूळ मायेमध्ये मी ब्रह्म आहे अशी ज्ञानरूप जाणीव आहे. तिच्या मागोमाग अज्ञानरूप नेणीव प्रगट होते. ज्या मूळ मायेत ज्या मूळ मायेचा नसती, समोर सांगतात ही मूळ मायात नसती तर परब्रह्माला स्वतःची ज्ञानरूप जाणीव झाली नसती. जाणीव हा निश्चितपणे वायूचा गुण आहे. हालचाल होणे ही जाणीवेची खूण आहे. वायू सारखी हालचाल करतो म्हणून जाणीव वायुरूप आहे. परब्रह्मात मूळ माया निर्माण झाली तेव्हा मी ब्रह्म आहे अशी जाणीव निर्माण झाली. ही जाणीव ज्ञानरूप आणि शक्तिमय असते. कोणतीही शक्ती हालचाल केल्याशिवाय जाणीव उत्पन्न होत नाही. कोणती व्यक्ती हालचाल करते त्याशिवाय ती स्वस्थ राहू शकत नाही. या दृष्टीने मूळ माया वायुरूप म्हटली जाते. एकापासून एक निर्माण झाले, एकापासून एक निर्माण झाले हे सांगितल्याशिवाय विश्व कसे निर्माण झाले हे आपल्याला सांगता येत नाही. खरे म्हणजे तीन गुण आणि पंचमहाभूते दोन्हीही मूळ मायेमध्ये एकमेकात मिसळलेलीच आहेत. याचा अर्थ असा की आपण देहबुद्धीने विचार करणारी माणसे आहोत. आपण सामान्य माणसे देहबुद्धीने विचार करतो, त्यामुळे आपली बुद्धी स्थल आणि कालाच्या मर्यादेत राहते. आपण सर्वजण देहबुद्धीने विचार करता करतो, त्यामुळे आपली बुद्धी स्थल आणि कालाच्या मर्यादेने वावरते. मूळ मायेमध्ये पंचभूते व त्रिगुण सूक्ष्म आणि एकरूप असतात. पुढे एकपणाचा अनेकपणा होऊ लागतो, म्हणजे पाच भूते आणि तीन गुण वेगळेपणाने अनुभवाला येतात. म्हणूनच अनेकपणाचा क्रम सांगताना एकापासून दुसरे निर्माण झाले असे म्हणणे योग्य आणि बरोबर असते. समर्थांनी आत्तापर्यंत वायूमध्ये असणारे मिश्रण सांगितले. या वायूमधून तेज निघते, अग्नी निर्माण होतो. तेज म्हणजे अग्नी निर्माण होतो. अग्नीमध्ये सुद्धा वायूप्रमाणे मिश्रण असते.
अग्नीपासून पाणी निर्माण झाले आणि त्यातही मिश्रण असतेच. पाण्यापासून पृथ्वी निर्माण झाली, तिच्यातही मिश्रण असतेच. या ठिकाणी एक शंका येते. पाच भूते, पंचमहाभूते दिसायला तर अचेतन म्हणजे निर्जीव दिसतात, त्यांच्या जाणीव कोठेच आढळत नाही. पंचभूतामध्ये जाणीव असते ही गोष्ट आपण कधी ऐकली सुद्धा नाही. मग या शंकेचे उत्तर असे आहे की हेतुपूर्वक होणारी जी हालचाल असते, हेतुपूर्वक जी हालचाल होते तिला जाणीव म्हणतात. झोपेतही हालचाल होते, पण तिला जाणीव म्हणता येणार नाही, कारण ती कोणत्याही हेतूने केलेली नसते. समर्थ सांगतात, जाणीव हे जिवंतपणाचे लक्षण आहे आणि हेतुपूर्वक हालचाल ही जाणीवेचे लक्षण आहे. म्हणूनच जाणीव आणि नेणीव यांच्या मिश्रणाने पंचभूतांचा सगळा खटाटोप चालतो. यावरून महाभूतांमध्ये जाणीव असते यात संशय घेण्याचे काहीच कारण नाही. जाणीव पाचही भूतांना व्यापून असते, परंतु ती कोठे प्रगटपणे दिसत दिसते तर कोठे ती दिसत नाही. फरक एवढाच आहे की तीव्र बुद्धीने विचार केला तर जाणीवेचे स्थूल आणि सूक्ष्मरूप लक्षात येईल. पाच भूते जेव्हा आकाराला आली तेव्हा ती वेगळी दिसू लागली, पण प्रत्यक्षात मात्र ती एकमेकांमध्ये मिसळलेली असतात, कालवलेली असतात. त्यांच्याकडे पाहिले तर एक स्थूल दिसते, पंचभूतांकडे पाहिले तर एक स्थूल दिसते तर एक सूक्ष्म दिसते. वायू जेव्हा वाहत नाही तेव्हा तो आहे असे वाटत नाही. त्याचप्रमाणे जाणीव जेव्हा गुप्त असते तेव्हा ती दिसत नाही, पण ती जरी दिसत नसली तरी भूतांच्या अंतरी सूक्ष्म रूपाने असतेच. लाकडामध्ये अग्नी असूनही दिसत नाही, त्याप्रमाणे जाणीवेचे अस्तित्व एकदम लक्षात येत नाही. पाच भूते वेगवेगळी दिसतात खरी, पण सूक्ष्म विचाराने बघितले तर ती एकरूप आढळतात. या गोष्टीचा अनुभव मोठ्या चतुरपणे घ्यावा लागतो.
हे विश्व निर्माण कसे झाले हे बरोबर ध्यानात येण्यासाठी सूक्ष्मपणे विचार करायला लागतो. जो विचार साधू संत महात्म्यांनी केला. माणसाला एक सांगितले तर तो भलतेच करतो, काहीतरी समजतो आणि उगीचच अर्थाचा अनर्थ करतो, घोटाळा करतो. आणि अशा वेड्याची समजूत काढणे फार कठीण आहे. अशा वेड्याला नीट शिकवले तर कळत नाही, समजावून सांगितले तरी त्याला समजत नाही, उदाहरणे आणि दृष्टांतानुसार सांगितले तर त्याचा बरोबर अर्थ करण्याची शक्ती त्याच्या बुद्धीमध्ये नसते. स्वामीजींना असे सांगायचे आहे की विश्वनिर्मिती कथा हा अतींद्रिय विषय आहे, इंद्रियांच्या पलीकडचा विषय आहे. त्यातील कल्पना अतिशय सूक्ष्म आहेत. त्याचा थोडासा अंदाज यावा म्हणून दृष्टांताने बोलावे लागते, तरी त्यांचा अर्थ करताना दृश्याचा अर्थ करण्याची रीत तेथे वापरू नये. दृश्याचा म्हणजे दृश्य जगताचा अर्थ करण्याची रीत तेथे वापरू नये. केवळ संकेताने, खुणेने आपण अर्थ लक्षात घ्यावा. मूळ मायेच्या पलीकडे फक्त निर्गुण ब्रह्म तेवढे आहे. पाच भूते आपल्या दृष्टीला जड आणि दृश्य भासतात, पण दृष् सूक्ष्मदृष्टीने पाहिले तर ती जाणीवेची तपे आहेत असे कळते. सूक्ष्मदृष्टीने पाहिले तर ती जाणीवेची तपे आणि रूपे आहेत असे कळते. पण मग जाणीव म्हणजे काय हो? जाणीव म्हणजे शक्ती. अर्थात या दृश्य विश्वामध्ये जिकडे तिकडे शक्तीचा संचार आहे, शक्तीचा व्यवहार आहे. पाच भूते, तीन गुण आणि सगळे दृश्य पदार्थ या शक्तीच्याच हालचालीने होणाऱ्या घटना असतात. ही दृष्टी संपादन करून साधकाने जगताचा विचार करायला हवा. स्वामीजी सांगतात, पाचापैकी चार भूते म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू यांना विकार आहेत, कारण त्यांच्यात बदल घडतो. ज्यांच्यात बदल घडतो त्यांना विकारी म्हणतात. परंतु आकाश मात्र निर्विकार आहे.
आकाशाला उपाधी आहे, मर्यादा आहे, म्हणून ते भूतामध्ये गणले जाते. वास्तविक आकाश निर्विकार आहे, पण त्याला मर्यादा असल्याकारणाने, उपाधी असल्याकारणाने ते चार भूतामध्ये म्हणजे पंचभूताबरोबर ते गिन गणले जाते. जाणीव जेव्हा पिंडाला व्यापते, जाणीव जेव्हा पिंडाला व्यापते तेव्हा तिला जीव म्हणतात. ती पिंडापुरतीच मर्यादित होते. जाणीव जेव्हा विश्वाला किंवा ब्रह्मांडाला व्यापते, विश्वापुरती मर्यादित होते, तेव्हा तिला शिव म्हणतात. आकाशाबद्दल देखील असाच विचार करायला हवा. आकाश हे अवकाशरूप आहे, म्हणून ते शून्यमय आहे. शून्य नाहीपणाने असते, पण परब्रह्म निराळेपणाने अनुभवाला येतच नाही. तर्काने वर्णन करताना ते दृश्यासारखे नाही असे सांगावे लागते, पण ते काही शून्य नव्हे. आकाशाचे असणेपण म्हणजे अस्तित्व कधीच लोपत नाही. दृश्यपणाची कोणतीही उपाधी नसणारे, दृश्यपणाची कोणतीही उपाधी नसणारे जे आकाश आहे तेच ब्रह्मस्वरूप होय. पाच भूतांपैकी प्रत्येकाचा कमी जास्त भाग आणि तीन गुणांचे कमी जास्त प्रमाण ही दोन्ही मिळून अक्षरशः अनंत प्रकारच्या वस्तू निर्माण होऊ शकतात. आणि म्हणूनच या विश्वातील विलक्षण विविधता, अनेकता पाहून मनुष्य अगदी थक्क होऊन जातो, त्याची बुद्धी कुंठित होते. उदाहरणार्थ, काळा आणि पांढरा रंग एकत्र मिसळला की त्यापासून पारवा रंग तयार होतो. काळा आणि पिवळा रंग एकत्र मिसळला की त्यापासून हिरवा रंग तयार होतो. अशा रीतीने रंगांचे मिश्रण केले की मूळ रंग बदलतात. त्याचप्रमाणे समर्थ सांगतात, मुळातच दृश्य विकारवंत असल्यामुळे त्यात बदल होऊन नवीन नवीन दृश्य वस्तू बनत जातात. मुळात पाणी एकच असते, पण त्यावर तरंग उमटू लागतात, लाटा येतात आणि त्यांच्यामध्ये इतक्या जलद गतीने बदल होतो, लाटांमध्ये इतक्या जलद गतीने बदल होतो की त्याची मोजदाद करणे अशक्य असते. आपला अनुभव देखील आहे. आपण पाहिलं अनेक वेळेला नदी किनारी किंवा समुद्रकिनारी लाटा आल्या की एवढा बदल होतो जलदगतीने, आपण मोजू शकत नाही किती लाटा आल्या किती गेल्या. पाच भूतांपैकी पाणीसुद्धा एक भूत आहे. त्याचे एकट्याचे इतके असंख्य फेरबदल घडताना दिसतात. मग पाच भूतांचा पसारा केवढा अपार असेल, अमर्याद असेल, याची आपण फक्त कल्पनाच करावी. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतील जीव प्राणी त्या अफाट पसाऱ्याचा एक भाग आहेत. जगामध्ये कितीतरी प्रकारचे प्राणी दिसतात, पण पाणी हेच त्यांच्या देहाचे मूळ आहे. सगळी माणसे, किडा मुंगी इत्यादी जीव आणि श्वापदाधिक जनावरे सगळे सगळे पाण्यापासूनच निर्माण होतात. रक्त आणि वीर्य मुळात पाणीच असतात. त्या पाण्यापासून आपले शरीर बनते. एवढंच नाही, नखे, दात, सगळी हाडे पाण्यापासूनच तयार होतात. झाडाच्या मुळांना अगदी बारीक तंतुमय शाखा असतात. त्यांच्याद्वारे पाणी शोषले जाते आणि ते सगळ्या झाडात भरते. त्या पाण्यामुळेच झाडाचा विस्तार होतो. पाण्यामुळे आंब्याच्या झाडाला मोहर येतो, झाडांना फळांचा आणि फुलांचा बहर येतो. तो सगळा पाण्याचाच परिणाम होय. अशा रीतीने मुळापासून झाडाच्या शेंड्यापर्यंत पाहिले तर सर्वत्र पाण्याचेच अस्तित्व आहे असे आपल्या लक्षात येईल. यावरून झाडाला येणारे फळ जलरूप आहे हे चतुर माणसाने विवेकाने ठरवावे. झाडाच्या मुळाशी शोषलेले पाणी जेव्हा झाडाच्या शेंड्यापर्यंत जाऊन पोचते तेव्हा सगळे झाड फळाफुलांनी लगडून जाते. समर्थ माऊली म्हणतात, एकातून दुसरे कसे निर्माण होते याच्यासाठी हे उत्तम उदाहरण आहे. एकाच पाण्यापासून पाने, फळे आणि फुले असे निरनिराळे बदल घडून येतात. हे भेद इतके असतात हे भेद इतके असतात की सगळे सांगणे कठीणच नाही तर अशक्य आहे. पाच भूतांमध्ये पाच भूतांमध्ये क्षणाक्षणाला होणारा जो बदल आहे पाच भूतामध्ये जो क्षणाक्षणाला होणारा बदल आहे तो बदल सर्वच सांगणे शक्य नाही. एका पदार्थात बदल होऊन त्याच्यातून दुसरा पदार्थ निर्माण होतो. पदार्थांच्या रंगामध्ये नाना तऱ्हेचे बदल घडून येतात. तीन गुण आणि पाच महाभूते यांच्या परस्पर मिश्रणाचा हा अवाढव्य खटाटोप समजून घेणे म्हणजे एक मोठी खटपटच आहे. नाना प्रकारच्या वस्तू, त्यांची विविध प्रकारची रूपे आणि त्यामध्ये घडणारे नाना प्रकारचे बदल या सर्वांचे निरीक्षण आणि परीक्षण करायचे म्हणजे किती कठीण काम आहे याची फक्त आपण कल्पनाच करावी. अशा या गुणमायेचे म्हणजे गुणमय प्रकृतीचे निरसन करावे, पण ते अत्यंत विवेकाने सारासार विचार करून आणि सावकाशपणे करावे. मग परमात्मा स्वरूप परमेश्वराशी अगदी अनन्य व्हावे आणि त्याच्याशी तदाकार होऊन त्याची, भगवंताची, परमेश्वराची अत्यंत श्रद्धेने भक्ती करावी. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील नवव्या दशकातील गुणरूप निरूपण नावाचा सहावा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजच्या पूर्ण.